निसर्ग किती सुंदर शब्द आहे नाही? नुसता कानावर पडला तरी चेहऱ्यावर प्रसन्नता, मनात आनंद आणि डोळ्यासमोर हिरवीगार शाल पांघरलेली धरणी माता येते. कितीही उंची गाठली तरी पाय जमिनीवरच असावेत असे उदात्त विचार मांडणारे पर्वत, डोंगर नजरेसमोर येतात. कोणतेही ज्ञान वरवर न घेता त्याची खोली गाठावी असा संदेश देणारा अथांग सागर डोळ्यासमोर येतो. कितीही अडचणी आल्या तरी कार्यात खंड पडू देऊ नये असा बहुमोल विचार मांडणारी नदी डोळ्यासमोर येते. इतरांना प्राणवायू देण्याच्या कार्यातून कायम इतरांना मदत करावी हा जीवनोपयोगी सल्ला देणारी झाडे डोळ्यासमोर येतात. विविध प्राणी, पक्षी डोळ्यासमोर येतात. खरंच किती अर्थपूर्ण आहे नाही निसर्गातील प्रत्येक घटक. याच घटकांमार्फत निसर्ग बोलू पाहतोय आपल्याशी, पण आपण माणसे आपल्याच कामात इतके व्यस्त झालो आहोत की निसर्गाचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतच नाहीये. अहो, नुकतीच कानावर एक बातमी आली. बातमी म्हणावी की भविष्यात होणाऱ्या नुकसानाचे संकेत, काही कळलं नाही. ती बातमी अशी होती की हैदराबाद येथे IT park करण्यासाठी 400 एकर जमिनीवरील जंगल तोडण्यात येत आहे. एकदा विचार तरी करून बघा, त्या 400 एकर जमिनीवर कितीतरी मुके निष्पाप जीव राहत असतील. माणसाच्या सोयीसाठी, माणसाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीवरील इतर जीवांचा बळी घेण्याचा अधिकार कोणी दिलाय हो माणसाला? माणूस एक गोष्ट विसरतोय, या पृथ्वीवर जेवढा तुमच्या माझ्यासारख्या माणसांचा हक्क आहे ना, तेवढाच पृथ्वीवरील प्रत्येक जीवाचा आहे. हो, प्रत्येक जीवाचा. खरं सांगू का, जर मनुष्य हा प्राणी पृथ्वीतलावर जन्मालाच आला नसताना तर स्वर्ग म्हणजे काय ह्याचं उत्तम उदाहरण असते हो आपली पृथ्वी. मला खरं सांगा, इतकं गरजेचं आहे का हो ते IT park, ज्याच्यासाठी आपल्याला एवढ्या निष्पाप जीवांचा बळी तर द्यावा लागतोच आहे, शिवाय उद्याचं आपलं आयुष्य धोक्यात घालावं लागतंय. आधुनिकतेचा हव्यास आणि पैशांचा मोह यासाठी माणूस इतका वेडा झालाय की कोणा एका निष्पाप जीवाची किंमत सुद्धा त्याला क्षुल्लक वाटायला लागली आहे. माणसातलं माणूसपणच हरवलंय. आणि हो, तुम्हाला तर माहितीच असेल, आपली ओळख या पृथ्वीतलावरील सर्वात बुद्धिमान प्राणी अशी आहे. देव न करो आणि आपल्याच दुष्कर्मांमुळे आपण पृथ्वीतलावरील सर्वात दुष्ट व स्वार्थी प्राणी म्हणून ओळखले जाऊ. माणूस आणि प्राणी ह्यांच्यातला फरक विसरायला लावणारे माणसाचे भयानक कृत्य कुठेतरी थांबलं पाहिजे. पैशाच्या मागे धावण्यापेक्षा निसर्गाचे सौंदर्य जपून आपले जीवन अधिक निसर्गरम्य व आरोग्यमय करण्यासाठी माणसाने प्रयत्न केले पाहिजेत. इमारतीच्या या जंगलात जर झाडे दिसेनाशी झाली तर उद्या आपलं अस्तित्व धोक्यात येणार याबद्दल शंका नाही.
हिरवीगार झाडी, निळाशार समुद्र, उंच उंच डोंगर, मुबलक पाणी आणि प्राण्यांच्या विविध प्रजाती हे सारं थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्याला पाहता येतंय, अनुभवता येतंय, हे आपलं भाग्य. मागच्या पिढ्यांची कृपा म्हणावी की त्यांनी सारी नैसर्गिक संसाधनं जपून वापरली, त्यांची काळजी घेतली आणि पुढच्या पिढ्यांकडे म्हणजेच आपल्याकडे हस्तांतरित केली. पण आपण काय केलं? जंगलतोड, नदी, समुद्र यांमध्ये अस्वच्छता, वृक्षतोड, नैसर्गिक संसाधनांचा बेसुमार वापर, प्राण्यांचा विनाकारण जीव घेणं, हे देणार का हो आपण आपल्या पुढच्या पिढ्यांना? कसं आहे ना, एका माणसाची, एका घराची श्रीमंती दाखवण्यासाठी घरासमोरची गाडी पुरेशी असते हो, पण समस्त पृथ्वीची श्रीमंती दाखवण्यासाठी घराच्या आजूबाजूची झाडीच गरजेची असते. दुर्दैवाने या बाबतीत आपण जरा गरीबच आहोत असं म्हणायला हरकत नाही. दोष कोणा एकाला द्यायचा नाही, मुळात दोष द्यायचाच नाहीये. द्यायची ती फक्त आपण एक चांगला बदल करू याबद्दलची प्रेरणा, आपण हा बदल नक्कीच करू शकतो याबद्दलचा विश्वास आणि विविध प्राणी पक्षी यांना जगवून आपलं आयुष्य सुंदर करून आपल्या पृथ्वीवरील जैवविविधता जपण्याचा एक नवा विचार. हा विचार किती पटतोय हे महत्त्वाचं नाही, हा किती अंमलात येतोय हे महत्त्वाचं आहे. बास झाल्या हो त्या नुसत्याच बाता आणि वरवरचं निसर्गप्रेम. आता कृतीतून बोलूया. मी लगेच म्हणणार नाही झाडे लावा, कारण आपण आत्ता आपल्या भल्याचा आणि निसर्गाच्या आनंदाचा जो उत्तम बदल करणार आहोत त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे कळलं पाहिजे की एखादं नवीन झाड लावणं जितकं महत्त्वाचं आहे ना, तितकंच किंवा त्याहूनही अधिक महत्त्वाचं आहे जी झाडं आधीपासूनच आहेत ती जगवणं. चला आता निसर्गाच्या हाकेला ओ देऊया, निसर्गाचे होऊया आणि निसर्गासमवेत एक सुंदर आयुष्य जगूया.